महाराष्ट्र शासनाचं ई पीक पाहणी ॲप चालतच नाहीये, सारखं लोड घेते, शेतकरी त्रासलेले आहेत, कंटाळलेले आहेत. अशा वेळेस शेतकऱ्यांना आपण काय करावं हे सुचेनासं झालेलं आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना मला सांगायचं आहे की 1 ऑगस्ट ते 14 सप्टेंबर ही तारीख दिलेली आहे. या दरम्यान तुम्ही 2-4 दिवसामुळे एकदा ई पीक पाहणी करून बघायची. ती जर झाली नाही तर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या ई पीक पाहण्या होणार नाहीयेत. त्याच्यामुळे सरकार 14 सप्टेंबरची तारीख वाढून 30 सप्टेंबरपर्यंत करू शकतं किंवा पुढेही ती अजून वेळ देऊ शकतं. मग त्या वेळामध्ये करून बघायचं. तरीही नाही जमलं तर मग काय करायचं, आपलं दप्तर उचलायचं आणि तलाठ्याकडे न्यायचं. म्हणा हे ऑनलाईन होतच नाही, एक तर तू करून दे किंवा मग तू आता आमचा ऑफलाईन भर आणि त्याची ओसी, त्याची रिसिव्ड त्या तलाठ्याकडनं आपल्याकडे घेऊन टाकायची. ठीक आहे. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की इतक्या दिवसमध्ये ते बराबर तुमची ई पीक पाहणी होऊनच जाते. कारण की सध्या काय सगळेच लोक त्याच्यावर पडलेले आहेत, त्याच्यामुळं ते ॲप एवढं स्ट्रॉंग नाही आहे. शेकडो रुपये खर्च केले महाराष्ट्र शासनाने त्याच्यावर, पण ते ॲप स्ट्रॉंग बनवलेलं नाही आहे. कारण की नातेवाईकांना या सगळ्या गोष्टी दिल्या जातात आणि पर्सेंटेज खाल्ल्या जातात, म्हणून या सगळ्या गोष्टी होतात.